रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा, अरुणाचा अवतार महा. रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा.
विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.
शिवरायांच्या दृढ वज्राची सह्याद्री.
ज्याचे आरमार त्याचा समुद्र ही युक्ती जाणून भारतात आलेला प्रत्येक व्यापारी देश समुद्रावरचं आपलं स्थान बळकट करत होता. या परकीय सत्तांना तोंड द्यायचं आणि आपलं सार्वभौमत्व अबाधित ठेवायचं असेल तर आरमार पाहिजेच, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं. त्यामुळेच सोळाशे सत्तावन्न साली त्यांनी मराठा आरमाराचा पाया घातला. पोर्तुगीज, इंग्रज, डच, आदिलशहा, मुघल, सिद्दी अशा सगळ्या सत्तांना तोंड देण्यासाठी या आरमाराचा मोठा उपयोग मराठा साम्राज्याला झाल्याचं दिसून येतं. युद्धनौकांच्या बांधणीबरोबरच जलदुर्गांकडेही शिवाजी महाराजांनी विशेष लक्ष दिलं होतं. त्यांच्या काळात दुर्गाडी, सिंधुदुर्ग, खांदेरी, कुलाबा असे जलदुर्ग उभे राहिले. तसेच विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, जयगड, गोपाळगड हे जलदुर्ग त्यांनी स्वराज्यात आणले आणि त्यांची डागडुजी केली. महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर या आरमारामुळे एक जलदुर्गांची माळच उभी राहिलेली दिसते. रत्नागिरी जिल्ह्यात उत्तरेस बाणकोट म्हणजेच हिम्मतगडापासून ते दक्षिणेस यशवंतगडापर्यंत अनेक दुर्ग आहेत. यापैकीच एका महत्त्वाच्या सुवर्णदुर्ग या जलदुर्गाची माहिती आपण किल्ल्यांची गोष्ट या मालिकेत घेणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यात दापोलीजवळ हर्णे या गावाजवळ समुद्रात सुवर्णदुर्ग उभा आहे. सुवर्णदुर्ग हा वेगळा किल्ला असला तरी त्याच्या रक्षणाला फतेगड, गोवागड आणि कनकदुर्ग हे तीन किल्ले त्याच्या बाजूला आहेत. अगदी जवळ असणाऱ्या या तीन लहानशा किल्ल्यांमुळे सुवर्णदुर्गाला अतिशय सुरक्षित स्थान मिळाले. सर्व बाजूंनी समुद्राचं रक्षण आणि त्याबरोबर या तीन किल्ल्यांचा जागता पहारा यामुळे निश्चितच त्या काळामध्ये सुवर्णदुर्गाचं महत्त्व वाढलं असणार. इतिहास अभ्यासक भगवान चिले यांनी आपल्या वेध जलदुर्गांचा या पुस्तकात सुवर्णदुर्गाच्या इतिहासाबद्दल लिहिलं आहे. सोळाशे साठ साली हा किल्ला छत्रपती शिवरायांनी आदिलशहाकडून जिंकून घेतला. सोळाशे एकाहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका पत्रात या दुर्गाच्या डागडुजीसाठी दहा हजार होनांची तरतूद केल्याचं दिसून येतं. म्हणजेच सुवर्णदुर्गाला शिवाजी महाराजांनी किती महत्त्व दिलं होतं ते यातून दिसून येतं.
सुवर्णदुर्ग किल्ला आणि कान्होजी आंग्रे यांचा अगदी जवळचा संबंध आहे. कान्होजी आंग्रे घडलेच मुळी सुवर्णदुर्गाच्या परिसरात आणि त्यांच्या नेतृत्व गुणाची चुणूकही पहिल्यांदा इथंच दिसते. कान्होजी आंग्रे हर्णे येथील जोशी नावाच्या कुटुंबात शिकण्यासाठी होते. कान्होजी आंग्रे आपल्या शिक्षणानंतर सुवर्णदुर्गाचे सुभेदार अचलोजी मोहिते यांच्याकडे नोकरी करू लागले. परंतु सोळाशे चौऱ्याण्णव पासून अचलोजी मोहिते तेव्हा गादीवर असणाऱ्या छत्रपती राजाराम महाराज यांना जुमानेसे झाले. सोळाशे अठ्ठ्याण्णव साली तर ते सिद्दीला सामील झाले आहेत असा संशय कान्होजींना आला. त्यानंतर कान्होजींनी अचलोजींचा वध करून सुवर्णदुर्गाचा ताबा घेतला आणि घडलेला सगळा प्रसंग राजाराम महाराजांना कळवला. राजाराम महाराजांनी या घटनेची सत्यता पडताळून घेतली आणि नंतर कान्होजी आंग्रेंना सरखेलपदी नेमलं. सुवर्णदुर्गावर अत्यंत कमी वयात पाय रोवणाऱ्या कान्होजींनी नंतर मागे वळून पाहिलंच नाही. त्यांच्या पराक्रमामुळे मराठा आरमार अधिकाधिक बलवान होत गेलं. त्यांच्या वाटचालीत आणि पर्यायानं मराठा आरमाराच्या प्रगतीत सुवर्णदुर्गाचा असा मोठा वाटा होता.
पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो शंकरा शंकरा. पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, हे डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो हे शंकरा.
अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शंकराची घेऊन आता रणुनी आले रे. अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे शिवाचं घेतलं. अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शंकराची घेऊन आता रणुनी आले रे.
अरे आले आले अरे मराठी आले रे, राजाची घेऊन जय भवानी.
अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे आमच्या शिवबाचं घेतलं.
अन पेटलं आणि मग पेटलं आमच्या शिवबाचं घेतलं.